महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
artificial intelligence अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता हा विषय आता कुणाला नवीन नाही. अत्यंत सफाईदारपणे तुम्हाला हव्या असलेल्या इमेज आणि व्हिडिओसाठी सेकंदात तुम्हाला खुश करणारा ए आय आता प्रत्येकाला भुरळ घालताय. येणारा काळ हा ए आयचा असणार हे ओळखून चाणाक्ष अमेरिकन कंपन्यांनी त्यात केलेली भली मोठी गुंतवणूक पाहता ए आय कुठं पोहोचू शकतं याची कल्पना आपल्याला येऊ शकते. आता अमेरिकेने केलेल्या या गुंतवणुकीमुळे स्वतः america उत्साही असताना आता चीनने एक मोठा धमाका करत अमेरिकेच्या मनात एक मोठी धास्ती निर्माण केली. अमेरिकन कंपन्यांनी केलेल्या अजस्त्र गुंतवणुकीच्या पार्श्वभूमीवर deepseek या artificial intelligence क्षेत्रातील चीनी कंपनीनं अमेरिकन कंपन्यांपेक्षा कमी खर्चात नवीन मॉडेल डेव्हलप करून सर्वांनाच धक्का दिलाय. चीनने deepseek निर्माण करून उडवून दिलेल्या खळबळीमुळे अमेरिकन कंपन्यांना कसा फटका बसू शकतो जाणून घेऊयात या स्पेशल व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. deepseek हे चीनी artificial intelligence app chat G P T आणि या क्षेत्रातील कॉम्पिटिटर्सवर मात करत america, युके आणि चीनमध्ये ॲपलच्या ॲप स्टोअरवर उपलब्ध असलेलं फ्री ॲप बनलं आणि महासत्ता अमेरिकेच्या बलाढ्य कंपन्यांनी धसका घेतला. याचा थेट फटका अमेरिकन कंपन्यांच्या शेअर्सवर पडलाय. deepseek ॲपच्या लोकप्रियतेत वाढ झाल्यामुळं अमेरिकेतील आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी संबंधित कंपन्यांच्या शेअर्सची विक्री झालेली आहे. सत्तावीस जानेवारीच्या सकाळी एनव्हिडिया, मायक्रोसॉफ्ट आणि मेटा या कंपन्यांच्या शेअर्सच्या किमतीत मोठीच घसरण झाली. हा एक मोठा धक्का असल्याचं मानलं जात आहे. याचा परिणाम केवळ त्या कंपन्यांवर न होता युरोपियन कंपन्यांच्या शेअर्सच्या किमतीही पडल्याची माहिती आता समोर आलेली आहे. deepseek ॲप लॉन्च झाल्यापासून त्याची युजर्समध्ये मोठी क्रेज असलेली दिसते. हा काही फक्त एका कंपनीचा ॲप लोकप्रिय झाला इतकाच मुद्दा मर्यादित नाही आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रात पहिल्यापासूनच america आणि अमेरिकन कंपन्यांची मक्तेदारी निर्माण झाली होती. डीपसीकमुळे या कंपनीच्या मक्तेदारीला थेट आव्हान मिळालं आहे. अमेरिकेच्या तंत्रज्ञान क्षेत्रातल्या स्थानाला आता चीन कधीही हादरा देऊ शकतं असाच संदेश या निमित्तानं जगभरात पोहोचलेला दिसतोय आणि याचा थेट परिणाम अमेरिकन कंपन्यांनी केलेल्या प्रचंड गुंतवणुकीवर प्रश्नचिन्ह निर्माण होण्यामध्ये होतोय. deepseek कंपनीचं app deepseek V three model यावर आधारित आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रातील डीपसीकच्या प्रतिस्पर्धी कंपन्या अशाच पद्धतीने ॲप डेव्हलप करण्यासाठी प्रचंड मोठी गुंतवणूक करत आहेत. दुसरीकडे deepseek या चीनी ॲपला डेव्हलप करणाऱ्या संशोधकांनी मात्र हे ॲप साठ लाख डॉलरपेक्षा कमी खर्चात तयार झाले असं सांगितलंय. हम किसी से कम नाही म्हणत चीननं हे ॲप तयार केलं खरं, पण या जिद्दीला पेटलेल्या चीनच्या संशोधकांनी हे अमेरिकेमुळेच केलंय हे आई समोर आलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी लागणाऱ्या अत्याधुनिक चिप तंत्रज्ञानाची विक्री चीनला करण्यासाठी अमेरिकेनं नकार दिल्यामुळेच आम्हीही हे करू शकतो असं आव्हान स्वीकारत चीनने हे ॲप विकसित केलं. अमेरिकेकडून आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी अत्याधुनिक चिपचा पुरवठा बंद झाल्यावर चीनी कंपन्यांनी परस्परांना सहकार्य करत माहितीचे आदान प्रदान करत अमेरिकेला मोठा धक्का दिला.
चीनच्या डीपसीकमुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे अशी मॉडेल्स तयार झाली ज्यामुळे कमीत कमी कॉम्प्युटिंग पॉवर अर्थात संगणकीय शक्ती खर्च होणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर आधी विचार केला जात होता त्यापेक्षा खूपच कमी खर्च या तंत्रज्ञानाच्या विकासासाठी येतोय. आणि चीनच्या या मोठ्या धक्क्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या या उद्योगावर मोठा परिणाम होणार अशी चर्चा या तंत्रज्ञानाच्या विश्वात सुरू आहे. जानेवारीच्या सुरुवातीलाच DeepSeek R one launch करण्यात आलं होतं. मॅथ्स, कोडिंग आणि ह्युमन लँग्वेज समजून घेताना त्यातून निष्कर्ष काढणाऱ्या संगणकीय प्रणालीची क्षमता यासारख्या कामांमध्ये वापर केला असता असे लक्षात आले की डीपसीकच्या चॅट जीपीटीसाठी विकसित करणाऱ्या नव्या ए आय कंपनीसमोर डीपसीकनं मोठं आव्हान निर्माण केलंय. याचा परिणाम केवळ अमेरिकेला थेट आव्हान निर्माण करण्या एवढ्यापुरता मर्यादित नसून डीपसीकच्या लोकप्रियतेनं अमेरिकन शेअर बाजारात मोठी धांदल उडवून दिलेली आहे. ए एस एम एल या डच म्हणजेच नेदरलँडच्या उपकरण उत्पादन कंपनीच्या शेअर्सच्या किमतीत त्यामुळं अचानक दहा टक्क्यांहून अधिक एवढी मोठी घसरण झालेली आहे. सिमेन्स एनर्जी ही कंपनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सशी संबंधित हार्डवेअर तयार करते. या कंपनीच्या शेअर्समध्ये देखील एकवीस टक्क्यांनी घट झालेली आहे, घसरण झालेली आहे आणि हा सुद्धा मोठा धक्का मानला जात आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या या क्षेत्रात कमी किमतीत चीन कधी ॲप तयार करेल असं कुणालाही वाटलं नव्हतं. त्यामुळं डीपसीकच्या यशामुळं थोडासा आश्चर्याचा धक्का बसलाय अशी प्रतिक्रिया आता शेअर मार्केटमधल्या तज्ज्ञांकडून व्यक्त केली जात आहे. बीबीसीने प्रसिद्ध केलेल्या एका बातमीनुसार जेव्हा अचानक अशा प्रकारचं कमी किमतीचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं मॉडेल समोर येतं तेव्हा त्यातून त्या कंपनीच्या प्रतिस्पर्धी कंपन्यांच्या नफ्याबद्दल चिंता निर्माण करते. विशेष करून या कंपन्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या अधिक खर्चिक पायाभूत सुविधांमध्ये आधीच केलेल्या गुंतवणुकीमुळे रकमेचा विचार करता ही चिंता निर्माण होते अशी प्रतिक्रिया फिओना सिनकोटा यांनी दिली. त्या सिटी इंडेक्समध्ये वरिष्ठ बाजार विश्लेषक आहेत. deepseek या उगवत्या कंपनीची स्थापना दोन हजार तेवीस मध्ये लियांग वेनफेंग यांनी चीनमधल्या हांगझाऊ शहरामध्ये केली होती. लियांग वेनफेंग चाळीस वर्षाचे असून ते इन्फॉर्मेशन आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहेत. डीपसीकला भांडवल उपलब्ध करून देणाऱ्या हेज फंडाची स्थापना त्यांनीच केली होती. समोर आलेल्या माहितीनुसार लियांग वेनफेंग यांनी एनव्हिडिया ए हंड्रेड चिपचं एक स्टोअर उभारलं होतं. एनव्हिडियाच्या चिप निर्यात करण्यावर आता बंदी आहे. चिपच्या या भल्या मोठ्या संग्रहामुळे लियांग यांना deepseek लॉन्च करण्याची संधी मिळाली. तज्ज्ञांच्या मते या चिपची संख्या जवळपास पन्नास हजार इतकी होती. अलीकडेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रातील तज्ज्ञ आणि चीनचे पंतप्रधान ली कियांग यांच्यात झालेल्या एका विशेष बैठकीत लियांग वेंगफेंग दिसले होते. यावरूनच चीन या क्षेत्रात किती मोठी मजल मारू शकतं याची कल्पना आपल्याला येऊ शकतं. अशाच माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Dinman. Maharashtra Dinman या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.